मित्रांनो, TantricUniversity भारताच्या जुन्या संसद भवनाप्रमाणे दिसणारे मंदिर हे एक असे रहस्यमय मंदिर आहे की ज्या मंदिराला TantricUniversity म्हटले जाते. तर मित्रांनो, हे मंदिर आहे तरी कुठे, तर काय हे संसद भवनाप्रमाणे दिसते, चला तर पाहूयात. मित्रांनो, मध्य प्रदेशमधील मुरेना जिल्ह्यापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असलेले 64 योगिनी मंदिर. हे मंदिर तंत्र आणि मंत्राच्या रहस्यामुळे जगभर प्रसिद्ध आहे. 1323 मध्ये कक्षपात राजा देवपालने या मंदिराचे निर्माण केले. या गोलाकार मंदिरामध्ये 64 मंदिरे आहेत आणि प्रत्येकी मंदिरामध्ये एक एक शिवलिंग आहे. असे सांगतात की पूर्वी प्राचीन काळामध्ये तंत्र मंत्र तांत्रिक विद्या शिकण्याकरता जगभरातून साधू संत या ठिकाणी येत होते. असं म्हणतात की ब्रिटिश आर्किटेक्ट एडविन ल्युटियन्सने या मंदिराला पाहूनच पूर्वीचं संसद भवन निर्माण केलं होतं. या मंदिरात प्रवेश करण्याकरता 100 पायऱ्या चढाव्या लागतात आणि या मंदिरामध्ये जे 64 मंदिरे आहेत त्या प्रत्येक मंदिरामध्ये प्रत्येकी एक एक शिवलिंग आहे. त्या शिवलिंगाबरोबर 64 योगिनी मातेची देखील प्रत्येकी एक एक मंदिरामध्ये एक एक मूर्ती देखील आहे. रात्रीच्या वेळेस या मंदिराच्या परिसरामध्ये मनुष्य तर नाहीच, तर प्राणी देखील आढळत नाहीत. त्या ठिकाणी जवळपास राहणारे मनुष्य सांगतात की रात्रीच्या वेळेस या ठिकाणी भगवान शिव आणि आदिमाया योगिनी यांच्या छाया देखील दिसतात. मित्रांनो, पूर्ण भारतामध्ये अशा प्रकारे 64 योगिनीचे 4 मंदिरे आहेत, 2 ओडिसा राज्यामध्ये आणि 2 मध्य प्रदेशमध्ये. या 4 योगिनी मंदिरापैकी मध्य प्रदेशमधील 64 योगिनी मंदिर हे सर्वात प्राचीन आणि प्रमुख आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि या 64 योगिनी मंदिरापैकी तुम्हाला याच्या अगोदर काही माहिती होती का आणि या सर्वपैकी तुम्हाला सर्वात विशेष काय वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.